क्वालिटीमध्ये दोन दातावर पाटे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं. जबरदस्त क्वालिटीमध्ये मेल आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. हा क्वालिटीमधला मेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे ब्लॅक. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. पंजाबमध्ये सध्या खरेदी चालू आहे. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. कानाची लेंथ वगैरे, रोमन नोज, व्हाईट आईज. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. चाचा बोलो. शेरा कलरमध्ये फिमेल जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. चलो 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 भाई, चलो चलो आगे. कान छोडो, इस साइड का कान छोडो. जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन दातावर फिमेल आहे, गाभन लोड. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. ऊपर करो उसका मुंह. अरे भाई, तू आगे चल ना. गाभन फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. कलरमध्ये पार्ट आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. जबरदस्त पाठीसोबत बोकड्या पण जबरदस्त आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. दोन दातावर पाटे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. फुल क्वालिटीमधली पाट तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये ब्लॅक पाट आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. दातावर लो कलरची पाट आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. 3 महिने वयाची पाट आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. टॉप क्वालिटीमध्ये ब्लॅक ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. चार दातावरला फुल क्वालिटीमधला ब्रीडर आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. 3 महिने वयाची पाट आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. आदत फिमेल जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. प्युअर ब्लॅकमध्ये फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त शेरा कलर आहे, शेरा कलरमध्ये ब्रीडर आहे. आदन वर मान ऊपर करो उसका, मान ऊपर करो. पाहू शकता कानाची लेंथ वगैरे जबरदस्त आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. कानाची लेंथ जबरदस्त असलेला ब्रीडर तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. दोन दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. दोन दातावर पाट आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, पाहू शकता तुम्ही. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती मिळून जाईल. 7 महिने वयाचा ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करा. हा ब्रीडर तुम्हाला Chavan goat farmवरती मिळून जाईल. आदन पाट आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. 11 महिन्याची पाट आहे फुल क्वालिटीमध्ये. दोन दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ चांगली आहे. उसको घुमाव थोडासा. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करू शकता. आहे जबरदस्त क्वालिटी. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. अजून फिमेल आहे, कानाची लेंथ चांगली, रोमन नोज, व्हाईट आईज. कोणाला हवे असेल तर ही फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल मित्रांनो. सीधा मग एक दात काढलाय आत्ताशी, कानाची लेंथ चांगली. कोणाला फिमेल आहे हवी आवडली असेल तर तुम्ही फिमेल ऑनलाईन पण बुक करू शकता किंवा Chavan goat farmवरती आल्यानंतर तुम्हाला उपलब्ध होईल. आतावर फिमेल आहे, कानाची लेंथ चांगली, पूर्णपणे ब्लॅक फिमेल. कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. आतावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ चांगली आहे, व्हाईट आईजमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही फिमेल खरेदी करू शकता. लोहा कलरमध्ये फिमेल आहे, कानाची लेंथ चांगली, एक दात काढलाय. कोणाला हवे असेल तर ही फिमेल तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दोन दातावर फिमेल आहे, कानाची लेंथ जबरदस्त, अगदी घोड्यासारखी पाट आहे कलरमध्ये, व्हाईट ब्लॅक स्पॉट, पाय वगैरे पाहू शकता तुम्ही, बोन साईज, रोमन नोज. ही पाट जर कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून पाट खरेदी करायची. जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ, आदन फिमेल, शेरा कलरमध्ये, कानाची लेंथ चांगली आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. शेरा कलरमध्ये फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, जबरदस्त कानाची लेंथ पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, पूर्णपणे क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दातावर फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करू शकता ही फिमेल खरेदी करण्यासाठी. आदन फिमेल आहे, सध्या पंजाबमध्ये खरेदी झालेली, कानाची लेंथ चांगली. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, 11 11.5 महिन्याची. असं क्वालिटीमध्ये फिमेल आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, जबरदस्त कानाची लेंथ, क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ चांगली, रोमन नोज, व्हाईट आईज. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता मित्रांनो. फुल क्वालिटी फिमेल आहे, मका चिनी कलरमध्ये, प्युअर बिटल. कोणाला हवे असेल, पलटी मारो एक बार, पलटी मारो उसकी, तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. दोन दातावर फिमेल आहे, दोन दात. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. आदंत मेल आहे, जबरदस्त कानाची लेंथ आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून हा मेल खरेदी करू शकता. कान का अच्छा असा. आदंत फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, गुलाबी स्किन. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. फिमेल आहे, 5 ते 5.5 महिने वयाची. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. आदन फिमेल आहे, जबरदस्त कानाची लेंथ पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता मित्रांनो.
दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ चांगली, प्युअर क्वालिटी. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. शेरा कलरमध्ये ब्रीडर आहे, कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवा असेल, 7 महिन्याचा ब्रीडर आहे, तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून हा ब्रीडर खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, डोक्यावर व्हाईट टिक्का. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. मुई इधर करो भाई. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. आदन फिमेल आहे, आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. 7 ते 8 महिने होय. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ फुल क्वालिटीमध्ये फिमेल. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल आपल्या Chavan goat farmवरती शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध होणार आहे मित्रांनो. दोन दात फिमेल आहे, दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी. फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. ही आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, पूर्णपणे सफेद. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. फुल क्वालिटीमध्ये फिमेल आहे आदन. पाहू शकता व्हिडिओमध्ये, जवळजवळ 40 ते 45 किलो वजन असेल. Roman nose, white eyes. ही फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. लोहा कलरमध्ये फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी. दोन दातावर फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आदन फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ जबरदस्त आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. पलटी करू एक बार. कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर ही फिमेल तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. धन्यवाद. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता. दोन दातावर फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. चला थोडा. दोन दातावर फिमेल आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ चांगली, पूर्णपणे लोहा कलर, रेडी फिमेल. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. शेरा कलरमध्ये फिमेल आहे आदन, कानाची लेंथ जबरदस्त आहे, व्हाईट आईज, रोमन नोज. कोणाला हवी असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, पाहू शकता. दोन दातावर आहे, कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता मित्रांनो. आजच ब्रीडर आहे, छोड दो. जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat farmशी कॉन्टॅक्ट करून हा ब्रीडर खरेदी करू शकता. मारो उसको थोडा.
8 महिने व्हायचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, पूर्णपणे ब्लॅक. हा ब्रीडर आपल्या चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. हा ब्रीडर तुम्ही क्वालिटीमधला क्वालिटी पाहून खरेदी करू शकता. धन्यवाद. दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल मित्रांनो. 3 महिने व्हायचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून हा ब्रीडर खरेदी करू शकता. 12 महिने व्हायचा ब्रीडर आहे, दोन दातावर. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मवर येऊन खरेदी करू शकता हा ब्रीडर. दोन दातावर ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून हा ब्रीडर खरेदी करू शकता. पाहू शकता व्हिडिओमध्ये, जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ वगैरे जबरदस्त, व्हाईट आईजमध्ये. 5.5 महिने व्हायची फिमेल आहे, सुंदर क्वालिटी, डोक्यावरती व्हाईट टिक्का, कानाची लेंथ जबरदस्त. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. 8 महिने व्हायची फिमेल आहे, लोहा कलरमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पूर्ण क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे मित्रांनो. लोहा कलरमध्ये फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कांदे काव कांदे काव का जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवी असेल तर तुम्हाला ही पाट चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. लोहा कलरमध्ये फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ वगैरे तुम्ही पाहू शकता. 8 महिने व्हायची फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. पुन्हा तर फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. कलरमध्ये फिमेल चांगली जबरदस्त क्वालिटीमध्ये, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. ही पाट आता पंजाबमध्ये खरेदी झालेली आहे. कोणाला तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चालत राहा, राहा. 8 महिने व्हायची पाट आहे, होंडी शिंगणसली पाट आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही खिचो उसको थोडा, तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पूर्णपणे क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. जाऊ द्या. दोन दातावर फिमेल आहे, क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. ही फिमेल आता सध्या पंजाबमध्ये खरेदी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, आणि आपल्या चव्हाण गोट फार्मवरती पोहोचून जाईल. हे खरेदी करण्यासाठी बघू शकता किती मेंबर जमले तिथले. दोन दातावर फिमेल आहे, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे.
ही फिमेल तुम्हाला Chavan goat farmवरती उपलब्ध होईल. व्हिडिओ बिना दोन दातावर फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही क्वालिटीमधली फिमेल सध्या पंजाबमध्ये खरेदी झाली आहे आणि चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. आता पंजाबमध्ये सध्या आपण खरेदी केलेली आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. पाहू शकता तुम्ही, जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे. दोन दात, पंजाबमध्ये सध्या खरेदी केलेली आहे. चव्हाण गोट फार्मवरती ही पाट उपलब्ध होईल.